Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
शॉर्टसर्किट झाल्यानं घराला लागली भीषण आग. सुदैवानं जीवितहानी टळली, गृह उपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान. मनमाड शहरात घराला शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची घटना 4 ऑगस्ट रोजी रविवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. मनमाड शहरातील हाऊसिंग सोसायटीतील गृहस्थ पंकज चाबुकस्वार यांच्या घराला शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली. या घटनेत गृह उपयोगी वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कुठलीही जीवितहानी झालेली नाही. आगीनं प्रचंड रूप धारण केल्यानं धुराचे लोट घराच्या बाहेर येताना दिसत होते. आग लागल्याचं समजताच स्थानिकांनी मनमाड नगरपालिकेशी संपर्क केला असता मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शिवराज चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली अग्निशामक बंब तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. अग्निशामक प्रमुख जयदेव मगर, वाहन चालक प्रदीप करोसिया, फायरमॅन मनोज पवार व दीपक झालटे यांनी तात्काळ आगीवर नियंत्रण मिळवून आग आटोक्यात आणली आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, Manmad.